26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हवनकार्य, झेंडावंदन व भव्य सेवक मेळावा निमित्ताने विशेष लेख. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर अंतर्गत अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्त समाज तसेच आदर्श मानव घडवून सुखी जीवन जगण्याची प्रेरणा देणारे, दुःखी, गरीब व अज्ञानी मानवाला एका भगवंताचा परिचय करून देऊन निष्काम कार्य करणारे मानव धर्माचे संस्थापक व परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी यांचा शिकवणीप्रमाणे व मार्गदर्शनानुसार जनजागृती करिता दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त हवनकार्य, झेंडावंदन, भव्य सेवक मेळावा व सहभोजन कार्यक्रम 26 जानेवारीला परमात्मा एक सेवक मानवधर्म आश्रम, पावडदौना, मौदा येथे आयोजित करण्यात येते. या कार्यक्रमात सहभागी होणारे सेवक सेविका महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात इतर राज्यातून परमात्मा एक मानवधर्म मार्गात असलेले सेवक सेविका या कार्यक्रमात लाखोंच्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवितात. या सेवक मेळाव्यात सेवकांची मोठ्या प्रमाणात एकतेची शक्ती निदर्शनास येते. आज आपल्याला माहिती आहे की मानवधर्माचा प्रचार प्रसार खूप जोमाने व निष्काम भावनेने सुरू आहे. आज दररोज सेवकांची संख्या वाढत आहे. mauda ashram ही बाबांची सेवकांना दिलेली अविस्मरणीय भेट आहे. याचा आनंद खूप जल्लोषाने 26 जानेवारीला असंख्य सेवक मिळून साजरा करतात. या मौदा आश्रमात प्रथम प्रार्थना स्थळ आहे. नंतर बाबांची भव्य कुटीचे निर्माण करण्यात आले आहे. या कुटीमध्ये महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जीवनावर आधारित फोटो प्रदर्शनी साकारण्यात आलेली आहे.
26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त mauda आश्रमात बाबांचा कुटीमध्ये सकाळी हवनकार्य घडवून त्यानंतर ध्वजारोहण कार्यक्रम करण्यात येतो. त्यानंतर कुटीचा बाजूला पेंडालमध्ये महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या शिकवणीप्रमाणे 4 तत्व, 3 शब्द व 5 नियमांवर आधारित चर्चा सत्र घेण्यात येते. या कार्यक्रमात सहभागी होणारे लाखोंच्या संख्येने सेवक सेविका उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतात. आश्रमाचा बाहेर बरेच फेरीवाले स्टाईल दुकान लावलेले असते. येथे सेवकांची खरेदी करण्याकरिता भरपूर संख्येने गर्दी असते. पार्किंग करिता उत्तम व्यवस्था केलेली असते. कार्यक्रमात गर्दी सांभाळण्याकरिता स्वयंसेवक उपस्थित असते. सेवकांना योग्य ती मदत करून कार्यक्रम स्थळापर्यंतचा मार्ग मोकळा करतात. या सेवक मेळाव्यात येणाऱ्या प्रत्येक सेवकांची स्वतःची जबाबदारी असते की आपण कार्यक्रमात जात असताना तिथे वावरत असताना आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये. त्याचप्रमाणे कुणाला काही त्रास असल्यास त्याला मदत करणे हे आपले कर्तव्य समजून मदत करणे, कारण मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आणि बाबांनी सुद्धा आपल्याला हीच शिकवण दिली आहे. मानवाने मानवाशी माणसासारखे वागावे. या कार्यक्रमात सहभागी होणारे सर्व सेवक कार्यक्रमाचा शांतपणे बसून आनंद घेतात. त्यानंतर सहभोजनाचा आनंद घेतात. अशा प्रकारे सर्व सेवक सेविका प्रजासत्ताक दिनानिमित्त mauda आश्रमात भव्य सेवक मेळाव्याचा आनंद घेतात. नमस्कार. या व्हिडिओला लाईक, कमेंट्स व शेअर नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.